हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळे? आता आज आमचा video late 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 post होतो, कारण की एडिटिंगला वेळ नसतो, त्यामुळे आमचा व्हिडिओ देखील लेट लेट पोस्ट होत असतो. तर त्या दिवशी मी व्हिडिओ बनवला होता की मी घरी बसून काय काम करू शकते, तर त्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ते लवकरच तुमच्या म्हणजे करतेच तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर काय करणार आहे ते. सर्वप्रथम आमची मनस्वी आजारी आहे ते बघून घ्या. तिचं बघा चेहरा किती उतरलेला आहे, <laughs> चेहरा झाकून ठेवला तिने. तिला आज बरं नाही आहे, आज स्कूलमध्ये पण गेली नाही ती, कारण की तिची तब्येत बरी नव्हती. आणि त्या दिवशी सांगितलं होतं की माझं पारायण चालू आहे, तर पारायणची आज सांगता देखील आहे. आज सॅटर्डे मी आठव्या दिवशी सांगता करत असते, तर आज पारायणची सांगता देखील आहे. तर माझं सांगतेचं म्हणजे झालं आहे पूर्ण, का काल पूर्ण झालं, आज मी त्याची सांगता केली. आणि नैवेद्य काय नैवेद्य बनवलं, कारण की बाळामुळे एकदम सिम्पल पटकन काही घाईत बनवलं, कारण की मला साडेदहापर्यंत आरती करायचीच होती. तर पटकन स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. आणि बाळ इकडं तिच्या त्याच्या दीदीला आवाज देतंय, ॲ ॲ करतून ॲ करून देतंय. तर लवकरच आमच्या बाळाचा देखील फेस रिव्हील होणार आहे. तो सहा सिक्स मंथचा झाला कंप्लीट का आम्ही फेस नक्कीच रिव्हील करणार आहे त्याचा. तर इथे गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवलेला आहे आणि माझ्या पारायणाची सांगता झालेली आहे. तर आज मस्त मसाला भेंडी बनवलेली आहे आणि गोडमध्ये खीर बनवली, चपाती आणि बेसन पिठाचं धिरडं, असं सिंपल पद्धतीचा नैवेद्य घेतला केला. आणि म्हटलं गोड तरी महत्त्वाचं आहे, गोड तर मग शेवायची खीर इन्स्टंट होणारी होती तर केली. तर काल मनस्वीच्या शाळेमध्ये एका मुलीचा बड्डे होता, तर तिला हे श्रीमद भगवद्गीतेचा छोटासा असा ग्रंथ टाईप भेटलेला आहे. त्यात अजून मी ओपन करून बघितलेलं नाही नेमकंच काय आहे ते, पण भेटलेलं आहे. इथं महाराजांना आणि गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य अर्पण करून झालेला आहे. तर आता आता मनस्वीची मला आज दिवसभर काळजी घ्यायची आहे. ते बघा तिचा चेहरा पूर्णपणे सुकून गेलेला आहे. <laughs> हे बघा आमच्या बेडवरती बघू शकता पसर, कारण की ती झोपलेली होती. आणि बाळ पण आम्ही कधी बेडवर टाकतो म्हणून त्याला खाली येऊ नये म्हणून पूर्ण काय म्हणतात उशा वगैरे लावून उंच केलेलं असतं, जेणेकरून तो खाली येऊ नये म्हणून. तर आमच्या बेडवर नेहमी आता पसाराच असतो फक्त. तर फ्रेंड्स, आता खूप असा कडक उन्हाळा सुरू झालेला आहे. आता तर फक्त मार्च महिन्यात चालू आहे, तरी देखील एवढं कडक ऊन भासतंय. तर एप्रिल आणि मेमध्ये भरपूर उन्हाची शक्यता आहेच आहे, कारण की आत्ताच मार्च असून देखील म्हणजे फुल उन्हाळा, कारण की मार्चपर्यंत तर शक्यतो थंडीच जाणवत असते, परंतु यावेळेस मार्चमध्ये देखील कडक ऊन जाणवत आहे. तर आपली आणि आपल्या मुलांची काळजी नक्कीच घ्या, भरपूर पाणी प्या, बाहेर निघताना नेहमी टोपी, गॉगल आणि लेडीजने स्कार्फ बांधणं खूप आवश्यक आहे. आणि डार्क कलर शक्यतो घालूच नाही, असे फिकटच कलर घालू जेणेकरून ऊन ऊन कडक भा कडक लागणार नाही अशा पद्धतीचे. शक्यतो व्हाईटच स्कार्फ बांधणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून डोक्याला ऊन जास्त लागत नाही. आणि काळा स्कार्फ घातल्यानं जेव्हा आपण काळा स्कार्फ बांधतो तेव्हा कडक ऊन जाणवतं आपल्याला. तर उन्हाळ्याची नक्कीच काळजी घ्या, भरपूर पाणी प्या. तर फ्रेंड्स, मी मी आणि माझ्या मिस्टरांनी निर्णय घेतलेला आहे, कारण की मी माझं स्वतःचं अगोदर माझं चाललं होतं का मी काय करू शकते काय करू शकते, घरी बसून मी काय करू शकते जेणेकरून मुलांकडे देखील लक्ष देऊ शकते, अशा पद्धतीचं आपण काय काम करू शकतो. तर निर्णय घेतलेला आहे टिफिन टिफिन सर्व्हिस, घरगुती टिफिन सर्व्हिस द्यायची, कारण की स्वयंपाक तर लेडीज सगळ्यात चांगला बनवत असतात आणि आपल्या घरच्यांना खाऊ घालतो, तर मग आपण बाहेर पण ती गोष्ट देऊन चांगल्या पद्धतीचं उत्तम क्वालिटीचं जेवण देऊन तर नक्कीच आपण हा व्यवसाय घरी बसून सुरू करू शकतो, कारण की जेणेकरून माझ्या मुलांकडे देखील दुर्लक्ष होणार नाही. तर मी आम्ही भरपूर अशा नातेवाईकांना देखील सांगून ठेवलेलं आहे की कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. नातेवाईक म्हणजे असेच फ्रेंड सर्कलमध्येच सांगून ठेवलेलं आहे की कोणाला टिफिन पाहिजे असेल तर नक्की सांगा. तर आता आम्ही निर्णय घेतलेला आहे टिफिन सर्व्हिसचा, आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी भरपूर. आता म्हणजे सर्वात प्रथम ही स्टेप म्हणजे तर आपल्याला त्या टिफिन सर्व्हिससाठी लागणाऱ्या गोष्टी देखील असणं गरजेचं असतं. तर आता त्या वस्तू देखील आणणार आहे मी, ते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. आणि जसे आम्हाला कॉल येतील किंवा कोणाचे टिफिन सुरू सुरू झालेले आहेत ते तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. फ्रेंड्स, तर तुम्हाला आमची ही टिफिन सर्व्हिसची कल्पना कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर लेडीज ह्या हेच काम करत असतात, कारण की त्या कधी कधी मुलांना सांभाळण्यासाठी कोणी नसतं, तर आपण बघतो शहरामध्ये भरपूर लेडीज हे काम करत असतात. तर मला पण वाटलं की आता आपण बाहेर तर पडू शकत नाही आणि लक्ष मुलांकडे लक्ष द्यायला पण कोणी नाही, तर मग आपण हे घरी बसून काम नक्कीच करू शकतो. तर ही कल्पना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांग नक्की सांगा, आणि योग्य आहे की अयोग्य ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण आमच्यासाठी योग्य तर आम्ही ही गोष्ट करणारच आता. का तर आपल्याला घरी बसून पैसे कमवणं तर गरजेचंच आहे, कारण की जेव्हा मुलं मुलं मोठे होत जातात तेव्हा शिक्षणासाठी भरपूर पैसा लागत असतो. तर म्हटलं आता चला आपणच काहीतरी नवऱ्याला हातभार लावावा म्हणून आपणच पुढाकार घ्यावा. तर मग मी ही गोष्ट सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच पडत जातील कशा कशा पद्धतीने आम्ही टिफिन सर्व्हिस सुरू केलेली आहे. तर फ्रेंड्स, आता लॉग मी छोटंच बनवलं होतं, कारण की मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं कोणतं काम करणार आहे घरी बसून. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.